मार्गशीर्ष महिन्यातील हा चौथा गुरुवार. आज हे व्रत पूर्ण होणार. महालक्ष्मी काय म्हणते? मुलाबाळांनो, लेकीसुनांनो, सर्वच हे व्रत किती आनंदाने आणि श्रद्धेने करता याचा मला आनंद वाटतो. तसेच अजूनही एक व्रत तुम्हाला तुम्हाला आचरणात आणायचं आहे व भावभक्तीने करायचे आहे. ते म्हणजे कुटुंबातील कोणाबद्दलही वाईट विचार, आचार आज बाहेर काढायचे आहेत आणि कुटुंबातील सर्वांबद्दल आदर भाव त्या जागी ठेवायचे आहेत. तसेच घरचे असोत अथवा बाहेरचे असोत, कुणालाही कधीही त्रास देऊ नका. वाईट शक्तींच्या कधीही जवळ जाऊ नका. आपण जी बरी वाईट कर्मे करतो त्याची फलश्रुती त्याप्रमाणे मिळते. आपण काहीही आणलेलं नाही आणि काहीही नेणार नाही. इथले वैभव इथेच राहणार आहे. त्यामुळे सर्वांनीच चांगलं वागावं, चांगलं करावं आणि पाना पाण्यावरती टाकावं. प्रेम घ्यावे, प्रेम द्यावे, प्रेमानेच जग जिंकावे, प्रेमानेच जग जिंकावे.